आताच आपण झोपेतनं उठलोय, दिवस तिसरा आहे आपला. आणि उठेपर्यंत आहे बघा मेघानी सगळा गप्पा बसा बोलते. मेघानी पूर्ण कांदे पोहे बनवले आहेत. बघूया आता टेस्ट कशी आहे. मेघा चांगले बनवलेस ना? बघूया आता टेस्ट करूया थोड्या वेळातच. चला बघा मेघा आता स्पेशल आगरी कोळी चिकन बनवते आगरी स्टाईलने. सुका चिकन काय बनवते? जोरात बोल ग.
सुकं चिकन बनवते.
सुक चिकन बनवते. चिकन मिक्स करते आता मेघा. आ वास येतोय. नाही चिलीचा वास येतोय.
गप्प बसा काही.
अरे सिरियसली, ए कसला वास येतोय? चिल्लीचा की चिकनचा? चिल्लीचा येतोय. चिकन तर आताचा टाकलाय तिने. चिलीचा वास येतोय. ए आहे मेघाच्या मसाल्याचा वास येतोय मस्त एकदम घमघमाट सुटलाय.
बोलायला लावू नका, तुम्हीच बोला.
हा सांग ना मग. मेघानी बघा चिकन सुका बनवलाय मस्तपैकी. आणि काय बोलवते, गॅस बंद केलाय बोलते. हा बघा मस्त एकदम टेस्ट मस्त आहे. टेस्ट मस्त आहे ना, वास मस्त येतोय एकदम. एक मिनिट हा जरा. हा बघा लॉलीपॉप आहे, दोन लॉलीपॉप आहेत आणि बाकीचे चिकन हड्डे आहेत फक्त. काल करण्यातला चिकन सगळा काढून आम्ही बघा चिली बनवलेली. मी काल खाल्ली नव्हती, आता चिल्ली खाल्ली, एकदम टेस्टी आहे चिल्ली. तुला काय बोलायचं आहे?
बसलो जेवायला.
हा बघा चिकन सुका, कोलंबीचा रस्सा आहे बघा.
कोलंबी,
कोलंबी बघा कसली मोठी आहे.
गावठी खाडीतली कोलंबी आहे, सांग ना.
आणि बघा भाकऱ्या हॉटेलमधनं ऑर्डर केलेल्या भाकऱ्या पण आल्यात आपल्या, चुलीवरच्या भाकऱ्या असं म्हणणं आहे.
चुलीवरच्या
मेघानी चिकन बनवलंय, तर आता आपण रिव्ह्यू घेऊया चिकन कसं झालंय. हा काय खातोय? हा सुकी भाकरी याला.
चिकन एक नंबर झालं आहे. आगरी पद्धतीचा चिकन सुका केलेला आहे मेघाने. धन्यवाद मेघा.
Thank you. खूप छान झालंय.
तेजू, कविता,
मला आवडतं तसं झालंय.
बाबू, बाबूची बायको आहे, बाबू काय बोलणार नाही.
मस्त झालंय.
जर तारीफ केली तर बाबूला घरी लाटण्याने मार खायचे आहे,
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या।
म्हणून बाबू बोलतोय मस्त झालंय.
मला जेवण भेटणार नाही घरी. बाबूचा रिव्ह्यू व्हायलेट करत नाही आम्ही, पुढे घ्या.
हा श्रवण, ए लल्लू, हे काय नुसता तोंड आहे ना, तोंडाने बोल ना काहीतरी.
भारी मिस्टेक हो गया सर।
तोंडात चिकन आहे ना, काढू पाहिजे होतं.
तोंडात हाडच हाडच काढतंय. हे मामी तू,
छान झालंय.
मामा यार.
थांब.
पाच चव्वेचाळीस झालेत, पावणे सहा झालेत ऑलमोस्ट. निघायची तयारी आहे सगळी, घरी जाऊया आता. ये लल्ला लल्ला तर गाडी आपण सामान बांधलेलं आहे गाडीवर पूर्ण. आता फक्त आपल्याला इकडनं निघायचंच आहे, निघायची तयारी करतोय. झालंय ऑलमोस्ट, कॉफी वगैरे पिऊन झाली आताच. कॉफी वगैरे पिताना शूट नाही केलंय, तर आता पटकन निघूया इथून आणि वाटेतला प्रवास बघूया काय करतोय आपण.
डीपी फोन करायला फोन करायला सांगितलं ना मग त्यांना.
चला तर भेटू, बाय बाय. चला मामा मामी आता निघतायत ऑटोनी, आपण निघूया थोड्या वेळात.
जिमला पाठवा त्यांना.
हे याचं काय सारखं सारखं तर रे. चला बाय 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 बाय, भेटू मुंबईला.
दिवस नाही पुरत. बाय.
चला बाय बाय. चल शण. हे बघा सहा वाजलेत, आता आपण निघालोय मुंबईला जायला. तर चला पटकन लवकर निघूया मुंबईला जायला. थोड्याच वेळात भेटू आपण बॉम्बे गोवा हायवेला. चला तर मग बाय बाय. बघा पावसाचं वातावरण, सकाळपासून दुपारपासून पाऊस चालू होता, थोडा थांबलेला मध्ये, परत आता पावसाचं वातावरण आहे, बारीक बारीक पडतोय पाऊस.
बघ इकडे आहे पुढे, तर आपण पाण्यातून पाठून क्रॉस करून जातो ना.
बघा ढग बघा काळे काळे नुसते. समोरचा व्ह्यू बघा माझ्या राईट साईडचा, एक नंबर व्ह्यू आहे. हे बघा लास्ट टाइम सारखंच, लास्ट टाइम पण आपल्याला हा ब्रिज क्रॉस करतानाच ट्रॅफिक लागलेला. गाडी चालू करून सहा मिनिटं नाही झाली, सहा मिनिटात ट्रॅफिक बघा.
काही मुंबईची परिस्थिती माणगावची.
काय हे होणार आपला मुंबई गोवा रोड कधी होणार काय माहित नाही, सुधारणार पण कधी समजत नाही.
कोण आहे इकडे? आमदारचं नाव कोण आहे? गोवावले.
बघा आपण आलो आहे आता हॉटेल संगम. आपण लास्ट टाइम पण इकडे आलेलो तेव्हा इथेच जेवलेलो, आपल्याला जेवण इकडचं चांगलं लागलेलं, त्याच्यामुळे आपण डिसिजन घेतला आता आपण हॉटेल संगमला जेवायला बसूया. बघू शकता आपण पोचलो हॉटेल संगमला. हा बघा लास्ट टाइम पण या हॉटेलची आपण व्हिडिओ केलेली, तर आता पण इथेच जेवायला बसूया आपण.
लास्ट टाइम पण इथेच पार्किंग केलेली.
आता संग्राम हॉ संगम हॉटेलला पोचलो आहे आणि आपण ऑर्डर दिली आहे chicken full, butter chicken full, naan, रोटी आणि लास्टला आपण दाल खिचडी ऑर्डर करणार आहे. तर आता आल्यावर तुम्हाला दाखवतो क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे. आम्ही लास्ट टाइम पण इथे जेवून गेलो आहे, म्हणून आता परत मी बोललो आहे ना इकडेच जेवूया. तर बघूया आल्यावर टेस्ट सांगतो तुम्हाला आणि सगळे टेस्ट सांगतील कशी आहे ते. आता आपलं बटर चिकन मसाला आला आहे, बटर नान, बटर रोटी आणि कांदा आणि लिंबू. आता टेस्ट करूया आणि सांगूया कशी आहे ती. तर बटर चिकन आपण आवडलं आहे तर परत ऑर्डर केलं आहे. आता बघा आपली दाल तडका खिचडी पण आली आहे. बघा बघ, एक नंबर असते यांची, वाटाणे वगैरे सगळं असतं त्यात. आम्ही लास्ट टाइम पण खाल्ली आहे, खूप मस्त लागते. दाल खिचडीत गाजर असतात, गाजरचे पीस वगैरे असतात छोटे छोटे. बघा मस्त तडका लावून दिलाय. आता जेवलो आपण, निघायचं आहे. धुका बघा किती, आम्ही व्हेरीफाय केलं, धूळ नाही आहे, ही धुकंच आहेत प्रॉपर, कारण इथे कंस्ट्रक्शनचं काम नाही चालू आहे. आणि बघा रस्ता ओला आहे पूर्ण, पूर्ण धुकानी भरलाय हा रस्ता आहे. बघा गाडीच्या हेडलाईटवर बघा, ह्या बघा, हा बघा येडा. ते किती वाजले बघूया. बघा पावणे अकरा झालेत. आता पटापट निघूया मुंबईकडे आणि थोड्या वेळातच जाऊ डायरेक्ट आपण मुंबईला आणि तिथेच ब्लॉग एंड करू. तर कशी वाटली आमची Mangaon ची सिरीज आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करा आणि kshan_vlog चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye. आता क्षितिज आणि मेघा त्यांच्या घरी चाललोय आपण, त्यांना सायनला ड्रॉप केलंय. Thank you. आता पुढच्या पिकनिकला भेटणार आहे बोललेत,
सव्वीस डिसेंबर.
लवकरच भेटू पुढच्या पिकनिकला. Bye bye, good night. आता आपण ऑलमोस्ट घरी पोहोचलोय. हे बघा साडेबारा वाजलेत आणि आपण सिद्धिविनायक मंदिराजवळ पाठच्या रोडवर आहेत. तर आता आपण घरी पोहोचलो आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर कशी वाटली Mangaon ची सिरीज आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि kshan_vlog चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू तशा नवनवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग
kshan_vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.
bye.